जय शिवराय. आत्ता आलेलो आहे औसा, हा दुर्ग करण्यासाठी आलेलो आहे. हा औसा जो आहे तो साधारणतः साडे चोवीस एकरमध्ये हा औसा किल्ला पूर्णतः विभागला गेलेला आहे. तर या पूर्ण औसाची आता आपण सफर करणार आहोत. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओवर राहा. आपल्याला या पूर्ण औसाची सफर घडवून आणणार आहे.
औसा औसा हा किल्ला तालुका औसा व जिल्हा लातूर या ठिकाणी आहे. हा किल्ला औसा शहराच्या दक्षिणेस पाच पॉईंट बावन्न हेक्टर क्षेत्रात उभा असलेला भुईकोट किल्ला आहे. याचे क्षेत्रफळ चोवीस एकर तीस गुंठे आहे. बहामनी राजवटीत इसवी सन चौदाशे सहासष्टमध्ये महमूद गवान याची बहामनीच्या मुख्य वजीर म्हणून नियुक्ती झाली. आपल्या वजिरीच्या काळातच त्याने औसा किल्ला बांधला. खोरगड भागात असलेल्या या किल्ल्याचा मुख्य भाग लपलेला दिसतो. अगदी जवळ गेल्याशिवाय हा किल्ला दिसत नाही. किल्ल्यातील काही वास्तू व तटबंदीच्या काही भागावर तुर्क व युरोपियन स्थापत्यशैलीचा प्रभाव दिसतो. औसा शहराला ऐतिहासिक धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. औसा या शहराचे हिजरी एक हजार चौदामध्ये मलिक अंबरच्या काळामध्ये अमरापूर असे नाव होते. औसा नगराची प्राचीन नोंद बदामीचा चालुक्य राजा विजयादित्य याच्या काळातील ताम्रपटात उच्छिव त्वरिशत असे आहे. उच्छिव त्वरिशित हा शब्द संस्कृत शब्द असून त्याचा श्रेष्ठ अथवा प्रमुख असा अर्थ होतो. जिनसेन या आठव्या शतकातील जैन लेखकाने औच्छ असा उल्लेख केलेला आहे. सुप्रसिद्ध कवी जैनमुखी कनककामर हा औसाचा रहिवासी होता. त्याने करकंड चलयू हा काव्यग्रंथ लिहिला आहे. या काव्यग्रंथात त्याने औसा या नगराची असई असा उल्लेख केला आहे. प्राचीन काळापासून उच्चिव, औच्छ, असई, औसा अशी नावे. किल्ल्यातील काही वास्तू व तटबंदीच्या काही भागावर तुर्क व युरोपियन स्थापत्यशैलीचा प्रभाव दिसतो.
औसा शहराला ऐतिहासिक धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. औसा या शहराचे हिजरी एक हजार चौदामध्ये मलिक अंबरच्या काळामध्ये अमरापूर असे नाव होते. औसा नगराची प्राचीन नोंद बदामीचा चालुक्य राजा विजयादित्य याच्या काळातील ताम्रपटात उच्छिव त्वरिशत असे आहे. उच्छिव त्वरिशित हा शब्द संस्कृत शब्द असून त्याचा श्रेष्ठ अथवा प्रमुख असा अर्थ होतो. जिनसेन या आठव्या शतकातील जैन लेखकाने औच्छ असा उल्लेख केलेला आहे. सुप्रसिद्ध कवी जैनमुखी कनककामर हा औसाचा रहिवासी होता. त्याने करकंड चलयू हा काव्यग्रंथ लिहिला आहे. या काव्यग्रंथात त्याने औसा या नगराची असई असा उल्लेख केला आहे. प्राचीन काळापासून उच्चिव, औच्छ, असई, औसा अशी नावे.
यादवकालीन खोरेश्वराच्या काळातील अंबाजोगाई शिलालेख शके अकराशे पन्नास यात उदगीरबरोबर औसाचीही नोंद आहे. यादव काळात औसा हे प्रशासकीय विभागाचे केंद्र म्हणूनही प्रसिद्ध होते. शहरातील किल्ल्याला ऐतिहासिक काळात राजकीय महत्त्व होते. हा शहराला यादवपूर्ण काळापासून महत्त्व होते. इसवी सन तेराशे सत्तावन्नमध्ये बहामनी सुलतानने येथे आपली सत्ता स्थापन केली. या किल्ल्यावर पुढे पहिला बुऱ्हाण निजामशाह याने ताबा मिळवला होता. निजामशाहीविरुद्ध आदिलशाही आणि मोगल यांच्यात इसवी सन सोळाशे पस्तीसमध्ये झालेल्या तहाच्या फरमानात औशाची नोंद आहे. मोगल बादशाह शहाजहान याच्या खास आदेशाप्रमाणे हा किल्ला जिंकून घेतला होता. मराठ्याचा स्वतंत्र युद्धात धनाजी जाधव आणि मोगल सेनापती झुल्फिकार खान यांच्यात या भागात अनेक चकमकी झाल्या होत्या. हैदराबादच्या निजामी संस्थानाकडून अठराशे बावन्नमध्ये इंग्रजांनी हा भाग गहाण म्हणून घेतला होता. त्यांचा ताबा या भागावर अठराशे सत्तावन्न ते अठराशे अठ्ठावन्नपर्यंत होता. त्यावेळी कर्नल मेडिस टेलर हा ब्रिटिश कमिशनर म्हणून नळदुर्ग जिल्ह्याचा प्रमुख होता. इथली मठ परंपराही जुनी आहे. औसेकर महाराज, पडद्यप्पा मठ, कौकाडी बाबांचा मठ, गोसायाचा मठ, नंगे बाबांची समाधी अशा अनेक ऐतिहासिक वास्तूंनी संपन्न असे हे शहर आहे.